हॅलो नमस्कार, सर्वजण मजेत ना? मजेतच असायला हवे. चला आणखीन एक नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आजची दिवस दिवसाची सुरुवात आपण करू मॉर्निंग रुटीनपासून. तर मानसी सकाळी सकाळी उठलेली असते, त्याच्यामुळं तिचं तिचा लवकर लवकर डब्बा आवरणं आणि स्कूलमध्ये काढून देण्याचं काम असते. तर तिला अगोदर मी दूध दिलं प्यायला. दूध तिला पेत बसायला लावलं, तोपर्यंत मी इकडं शिमला मिरचीची भाजी आणि चपाती करायला घेतली. तर शिमला मिरचीची भाजी करताना मी मी काही त्याची रेसिपी शूट केली नाही, पण मी एक टोमॅटो वगैरे टोमॅटो आपलं लाल थोडीशी चटणी, शेंगदाण्याचं कूट, जिरे, मोहरी अशीच म्हणजे साधारणच भाजी करत असते मी त्याची. आणि डब्यात देण्यासाठी एकदम सोपी पण आणि लहान लेकरांना दिली तर ती सांडत नाही, अशी घट्टसर थोडासा उगं पाण्याचा शितोडामध्ये टाकून. त्यानंतर लगेच मी चपाती करायला घेतली. तर मानसीचं इकडं आवरत आवरत लगेच इकडं चपात्या पण सुरू होत्या. छान गरम गरम अशा चपात्या करून घेतल्या मी. तोपर्यंत मानसीचं दूध पिणं झालं तिथंच. मानसीचं दूध पिणं झाल्याच्या नंतर ही थोडीशी थोडीशी आमची अशी मज्जा मस्ती असते मध्येच. थोडं चपाती थांबवत थांबवत तिच्याकडे जावंच लागते, कारण त्रास देते जरा सकाळी सकाळी दूध सांडायचं खाली किंवा मग काही दिलं खायला तर ते सांडून नाही तूच खाऊ घाली असं तसं सुरू असतंय. त्याच्यामुळं इकडं करायचं तिकडं फिरायचं, इकडं करायचं तिकडं फिरायचं, थोडंसं असं करत करत आमचं रोजचं रुटीन सुरू असते सकाळी सकाळी मॉर्निंगचं. तर मस्त मी इकडं चपात्या करायला तर येऊन थांबली तिथं माझ्या पलीकडून, आणि मम्मी मला व्हिडिओमध्ये घे ना, मम्मी मला व्हिडिओमध्ये घे ना, ते तर सुरूच असते आमचे सततचे डायलॉग. तर तिला मी छान असं व्हिडिओमध्ये घेतलं आणि त्यानंतर मग तिच्याकडून मी रोज सकाळी सकाळी थोडंसं काहीतरी म्हणून घेत असते. बाळा आता दूध पिणं झालंय, तिचं आवरलेलं असते, जेव जेवण करते कधी का करा वाटलं तर, किंवा मग तिचं तिचं दूध पिऊनच जाते स्कूलमध्ये, तीच तिच्या मनावर असते आता भूक लागण्यावर तिच्या तिच्या अंदाजानुसार. मग मी इकडं तिला सगळं दिल्याच्या नंतर डब्बा भरून ठेवते आणि गरम गरम भाजी असल्यामुळं थोडंसं मी पूर्ण ते डब्बा असं उघडाच ठेवते भाजीचा, कारण ते गरम गरम मी टोपण नाही लावून देत. मग आम्ही संध्याकाळी आमच्या ताई आहेत ताईंकडं हळदी कुंकाला गेलो होतो, तर तिथं ओमकारेश्वर म्हणून महादेवाचं मंदिर खूप छान त्यांच्या घरासमोर.
काही काही झाडांची नावं माहिती आहेत मला.
हम्म.
इकडे इकडे पाहत हे करायचं असं.
हा.
रांगोळी
<laughs> रांगोळी मोठी काढलीच नाही.
ही हे लईच मस्त आहे इथलं स्पेस.
झाडामुळे छान दिसते
हम्म.
हे पूर्ण मनी प्लांट आहे ना?
हा, हे पूर्ण मनी प्लांट, तो वाला स्नेक प्लांट.
हा, कोणता स्नेक प्लांट आहे ना?
हा, वेगळा प्रकार आहे तो स्नेक प्लांटचा.
हम्म.
हे छोटे छोटे जे आहेत पानं ते जीजी प्लांटचे लावलेले आहेत.
हम्म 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 हम्म. हे जीजी प्लांट
हा, छोटे छोटे पानं आहेत ना ते.
आणि हा मनी प्लांट इथंच.
हम्म.
नाही यांना माहिती आहे मला.
हम्म हम्म. खूपच छान, पण गार्डन म्हणजे गार्डन केले तुम्ही.
त्याची आवड पाहिजे ना.
आवड, हा, त्यांना खूप आवड आहे झाडांची.
हम्म. त्यांना असल्याशिवाय आपल्या इथे येत नाही काही.
उन्हाळ्यात पाण्याचं किती अवघड आहे आता. पाणी आहे भरपूर.
पाणी पाण्याचं
बरं
हा, भरपूर आहे इथे पाणी.
बरं बरं.
हा वेगळ्या प्रकारचा मनी प्लांट.
हां हां.
मोठा.
ते छोटे छोटे सगळे स्नेक प्लांट आहेत.
हे
ए, जाऊ नको तिकडे.
हे सगळे स्नेक प्लांटचेच एक व्हरायटी आहेत वेगवेगळ्या.
हां.
या.
हम्म. हे खूप छान ठेवले त्यांनी घरामध्ये.
हम्म, किती
आम्ही
दोघी झालं का सुरू?
हम्म.
दोन दिलेलं असतं.
ते तिकडं असल्यामुळे ताट वगैरे काही केलंच नाही मी.
हा.
ये तुम्हाला दाखवेन.
खेळ खेळ.
तिथं नाही, तिथं नाही, माती नाही खेळायची.
पडशील ना तशी.
नको बाळा.
नाही नाही म्हणजे मी जाऊन आणणार आहे.
ते गेलते ना गावाकडे.
हा. तिळगुळ देते घरी.
मिरर किती सुंदर आहे ते.
छान झालं.
मानसी, तुला तिळगुळ घे.
ते पण मेवा छान दिसतो वरती. होते ना.
हम्म.
ह्या पायऱ्या तुला भारी ते लाईट असल्यामुळं.
नाही, मस्त झाले.
मानसी, तू थांबून जा इथे. इथलं समय तिकडे नेलं डेकोरेशन साठी.
हम्म हम्म.
हो, होते ना.
हा, मुद्दाम समयाचीच जागा ठेवलेली आहे. ना.